नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सी टी ई टी दोन हजार सव्वीस म्हणजेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार सव्वीस या परीक्षेमध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी म्हणजेच त्याला आपण सी डी पी असं म्हणतो, या विषयामध्ये आपण त्याच्या अभ्यासक्रमाचं संपूर्ण विश्लेषण करणार आहोत. विश्लेषण करणं याच्या मागचा उद्देश असा की आपण जे आहोत सर्व मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहोत आणि आपल्याला हिंदी हा विषय समजणं थोडासा अवघड जातो. हिंदीमध्ये किंवा जे शब्द हिंदीमध्ये आहेत त्याला पर्यायी शब्द मराठीमध्ये काय आहे हे आपल्याला समजणं अवघड जातं. म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासक्रमाची रचना व विषयवस्तू आणि या ठिकाणी तुम्हाला राईट हँड साईडला दिसते पहा, पाठ्यक्रम की संरचना एवं विषयवस्तू, अशा प्रकारे तुलनात्मक दृष्ट्या दोन वेगवेगळ्या भाषांमध्ये मराठी आणि हिंदीमध्ये तुलनात्मक दृष्टीने अभ्यासक्रमाचं विश्लेषण करणार आहोत. संपूर्ण टॉपिक पाहणार आहोत की या परीक्षेमध्ये सी डी पीमध्ये कोणत्या घटकावरती किती प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी पहा तुम्ही पेपर एक म्हणजेच एक ते पाचवीसाठी प्राथमिक स्तर त्याला म्हटलं जातं आणि पेपर एक एक से पाच के लिए प्राथमिक स्तर त्याला असं या ठिकाणी हिंदीमध्ये म्हटलं जातं. अशाच प्रकारे आपण दोन भाषांमध्ये तुलनात्मक दृष्टीने विश्लेषण करूया आणि पाहूया की नेमकं आपल्याला कोणत्या शब्दांमध्ये अडचण येते आणि जर आपण विषयाचा जर विश्लेषण केलं तर आपल्याला नेमकं कोणत्या घटकावरती भर देणं गरजेचं आहे. तर घटक अ घटक अ चा जर विचार केला तर त्यामध्ये पहिला घटक आहे बाल विकास, त्यालाच प्राथमिक शाळेतील बालक म्हणजे प्राथमिक शाळेतील बालक आणि त्याचा होणारा जो विकास, या घटकावर आधारित पंधरा प्रश्न विचारले जातात. त्याला या ठिकाणी हिंदीमध्ये बाल विकास म्हटलं जातं, प्राथमिक विद्यालय का बालक, पंधरा प्रश्न. ठीक आहे, तर यामध्ये पहिला घटक आहे बाल विकासमध्ये पहिला घटक आहे विकासाची संकल्पना आणि तिचा शिक्षणाशी असलेला संबंध. म्हणजे बालकाचा विकास कसा होतो, ते विकासाची नेमकी संकल्पना कोणती आहे आणि त्या विकासाचा शिक्षणाशी नेमका काय संबंध आहे, हा पहिला घटक आहे. तर यालाच जर आपण हिंदीमध्ये पाहिलं तर विकास की संकल्पना, विकास की संकल्पना तथा उसका अधिगम से संबंध. या ठिकाणी मी काही शब्द हायलाइट केलेले आहेत. या ठिकाणी पहिला शब्द आहे शिक्षणाशी आणि त्याचबरोबर उजव्या बाजूला हिंदी भाषेमध्ये मी अधिगम हा शब्द अधोरेखित केलेला आहे, हायलाइट केलेला आहे. म्हणजेच आपल्याला काय होतं, बऱ्याच वेळा हा शब्द आपल्या समोर येतो अधिगम, हा जो शब्द आहे ना आपल्या समोर येत असतो अधिगम, मग आपल्याला कळत नाही अधिगम म्हणजे नेमकं काय. तर या ठिकाणी आपल्याला कळेल की अधिगम म्हणजे शिक्षण, अधिगम म्हणजे काय, शिक्षण. तर विकासाची जी संकल्पना आहे त्याला विकास की संकल्पना असं म्हणतात आणि शिक्षणाशी असलेला संबंध म्हणजे शिक्षण म्हणजे अधिगम. ठीक आहे, तर आपण या मराठी चा जो भाग आहे त्यामध्ये अभ्यासक्रमाचा विचार करणार आहोत. त्याचबरोबर आपण जे तुलनात्मकदृष्ट्या आपण हिंदीमध्ये त्याला काय पर्यायी शब्द आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आहे दुसरा टॉपिक बालकांच्या विकासाची तत्वे. विकासाची संकल्पना आपण पाहतोय, त्यानंतर त्या विकासाच्या संकल्पनेचा शिक्षणाशी असलेला संबंध पाहतोय आणि दुसऱ्या घटकामध्ये आहेत बालकाच्या विकासाची तत्वे. तर हा तत्वे शब्द अंडरलाईन केलेला आहे, हायलाइट केलेला आहे. तत्वे या शब्दाला सिद्धांत हा शब्द पर्यायी म्हणून वापरला जातो. तिसरा घटक आहे अनुवंशिकता आणि पर्यावरणाचा प्रभाव. तर बालकाच्या शिक्षणावर त्याच्या अनुवंशिकतेचा आणि पर्यावरणाचा नेमका कोणता आणि कसा प्रभाव पडतो याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर या ठिकाणी अनुवंशिकता एवं पर्यावरण का प्रभाव हा हिंदीमध्ये आपण त्याला एक पर्यायी वाक्य घेतलेलं आहे. चौथा टॉपिक पहा, सामाजिकरण की सामाजिकरण प्रक्रिया. सामाजिक जग त्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. सामाजिक जग आणि बालक आणि त्या बालकाच्या सामाजिक जगामध्ये शिक्षक, पालक आणि समवयस्क यांचा अंतर्भाव होतो. म्हणजेच तो जो बालक आहे त्याची सामाजिक प्रक्रिया कशी घडते, तो समाजात कसा मिळून मिसळून जातो आणि त्याचं सामाजिक जग म्हणजे काय, तर त्याचे शिक्षक, त्याचे पालक आणि समवयस्क या घटकावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी मी दोन शब्द हायलाइट केलेले आहेत, पालक आणि समवयस्क. या ठिकाणी पालकाला हिंदीमध्ये अभिभावक असं म्हटलं जातं. पालक म्हणजे अभिभावक. ज्यावेळी कधी तुम्ही अभिभावक हा शब्द वाचाल त्यावेळी समजून जायचं की अभिभावक म्हणजे पालक. आणि समवयस्क म्हणजेच त्याचे मित्र, त्याला सहपाठी असं म्हटलं जातं. <clears throat> पुढचा पाचवा घटक आहे पियाजे, कोहलबर्ग आणि वायगोत्स्की यांच्या ज्या काही संकल्पना संकल्पना आहेत शिक्षणाविषयी किंवा बालकाच्या विकासाविषयी आणि बालकाचा विकास आणि शिक्षण यांचा जो काही सहसंबंध आहे याविषयी पियाजे, कोहलबर्ग आणि वायगोत्स्की यांच्या ज्या काही संकल्पना आहेत आणि त्यांचा जो समीक्षात्मक दृष्टिकोन आहे यावर आधारित काही प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी संकल्पना म्हणजे अवधारणा, ठीक आहे, अवधारणा आणि समीक्षा म्हणजे समालोचन. ठीक आहे, असे शब्द आपण या ठिकाणी समजून घेऊ शकतो. पुढे पहा, पाच घटक आपण पाहिलेत. पहिला टॉपिक आपण पाहतोय बाल विकास आणि त्यामध्ये पंधरा प्रश्नासाठी हे टॉपिक आहेत, त्यातले आपण पाच टॉपिक पाहिलेत. पुढे पहा, सहावा टॉपिक आहे. सहावा टॉपिक आहे बाल केंद्रित व प्रगत शिक्षणाच्या संकल्पना. आपली जी शिक्षणाची संकल्पना आहे ती बाल केंद्रित असते, विद्यार्थ्यावरती केंद्रित असते, विद्यार्थी हा केंद्रस्थानी असतो आणि अशी जी संकल्पना आहे त्याला आत्ताच्या ज्या एन ई पी आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी, त्यामध्ये अतिशय जास्त महत्त्वाचं आहे.
महत्त्व दिलेलं आहे आणि त्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात. या ठिकाणी संकल्पना म्हणजे अवधारणा आहे. ठीक आहे. सातवा आहे बुद्धिमत्तेच्या संकल्पनेचा समीक्षात्मक दृष्टिकोन. बुद्धिमत्तेची जी काही संकल्पना आहे, बुद्धिमत्ता म्हणजे काय, बुद्धिमत्ता कशाला म्हटलं जातं, या संकल्पनेवर आधारित काही प्रश्न विचारले जातात किंवा बुद्धिमत्तेला धरून ज्या काही संकल्पना आहेत जगामध्ये त्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. समीक्षा म्हणजे काय, या ठिकाणी समालोचन याला आपण हिंदीमध्ये म्हणू शकतो. आठ आठवा आहे बहुआयामी बुद्धिमत्ता. बहुआयामी म्हणजे काय, वेगवेगळे पैलू असलेली, है ना, कोणा कोणाची बुद्धिमत्ता जी असते ती वेगवेगळे पैलू त्याला असतात. बहु बहुआयामी म्हणजे वेगवेगळे पैलू असणारी. हिंदीमध्ये सुद्धा हा शब्द वापरले जातात. त्यानंतर नऊ आहे भाषा आणि विचार. भाषा आणि विचार या घटकावरती काही प्रश्न विचारले जातात. त्याला आपण विचाराला चिंतन असं म्हटलं जातं, भाषा एवं चिंतन. दहावा घटक आहे लिंग एक सामाजिक संकल्पना म्हणून लिंग भूमिका, लिंग पक्षपात आणि शैक्षणिक व्यवहार. लिंगावर आधारित ज्या काही घटक, ज्या काही गोष्टी शिक्षणावर आधारित येतात, शिक्षण घेताना किंवा बालकाचा विकास होताना लिंग लिंगावरती आधारित जो पक्षपात होतो, स्त्रीलिंग पुल्लिंग किंवा तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, ही गोष्ट लक्षात ठेवून जे काही भेदभाव होतात आणि यामुळे जो शिक्षणावरती किंवा बाला बालकाच्या विकासावरती परिणाम होतो त्यावर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. सामाजिक संरचना के रूप में लिंग भूमिकाएं, लिंग पक्षपात एवं शैक्षिक व्यवहार. ठीक आहे. तर अकरावा पहा, शिकणाऱ्यांमध्ये वैयक्तिक फरक, भाषा, जात, लिंग, समुदाय, धर्म इत्यादी विविधतेच्या आधारे फरक समजून घेणे. जो शिकणारा असतो म्हणजे जो काही विद्यार्थी असतो, जो काही बालक असतो, त्या प्रत्येक बालकामध्ये वैयक्तिक फरक असतात. मग ते भाषेच्या आधारावरती असतील, जातीच्या आधारावरती असतील, लिंगाधारित असतील, समुदायाच्या मुळे जे फरक पडतात ते असतील किंवा धर्मावर आधारित फरक असतील, तर ते त्या ज्या गोष्टी आहेत ते लक्षात ठेवून आपण शिक्षणाचं काम करायचं असतं, अध्यापनाचं काम करायचं असतं. यावर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. पुढचा पहा, बारावा घटक आहे, बारावा घटक आहे तर बारावा घटक आहे शिक्षणासाठी मूल्यमापन, शिक्षणासाठी मूल्यमापन आणि शिक्षणाचे मूल्यमापन यातील फरक. ठीक आहे, दो एक कॉन्सेप्ट आहे या ठिकाणी, शिक्षणासाठी मूल्यमापन आणि शिक्षणाचे मूल्यमापन यातील काय फरक आहे आणि त्यामध्ये शाळा आधारित मूल्यमापन, सातत्यपूर्ण व सर्वांगीण मूल्यमापन, त्यालाच आपण सी सी ई असं म्हटलं जातं. या ठिकाणी लिहिलेलं आहे सी सी ई. हा नेमका काय दृष्टिकोन आहे? सी सी म्हणजे काय? सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन ना, सातत्य सातत्यपूर्ण सर्वांगीण मूल्यमापन हे नेमकं काय आहे आणि त्याचा त्याला अप्लाय शाळेमध्ये विद्यार्थ्यांवरती कसं करायचं यावरती आधारित आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी शिक्षणाचा आपण आधीच विचार केलेला आहे. शिक्षणाला अधिगम असं म्हटलं जातं, शिक्षण म्हणजे अधिगम. त्यानंतर सातत्यपूर्ण, त्याला सतत असं म्हटलं जातं हिंदीमध्ये. सर्वांगीण सर्वंकष, त्याला समग्र असं म्हटलं जातं हिंदीमध्ये. आणि आणि या शब्दासाठी एवं हा शब्दप्रयोग केला जातो. पुढचा घटक आहे तेरावा, शिकणाऱ्यांची तयारी पातळी तपासण्यासाठी वर्गात शिक्षण व चिकित्सक विचार वाढवण्यासाठी आणि अध्ययन निष्पत्तीचे मूल्यमापन करण्यासाठी योग्य प्रश्नांची रचना. तर मूल्यमापनामध्ये हा भाग येतो. एखादा जो विद्यार्थी आहे त्याची पातळी जर तपासायची असेल, वर्गात शिक्षण व चिकित्सक विचार विद्यार्थ्यांमध्ये जर वाढवायचे असतील आणि त्याच्या वयोगटानुसार जे काही अध्ययन निष्पत्ती असेल ती अध्ययन निष्पत्ती झाली की नाही किंवा कसे याचं मूल्यमापन करण्यासाठी योग्य प्रश्नांची रचना करणे या घटकावरती आधारित काही प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी चिकित्सक या शब्दाला पर्यायी शब्द आहे हिंदीमध्ये आलोचनात्मक. आणि त्यानंतर अध्ययनासाठी अधिगम, अधिगम म्हणजे शिक्षण, अध्ययन म्हणजे शिक्षण आणि निष्पत्ती म्हणजे त्याला शब्द वापरलेला आहे उपलब्धी. ठीक आहे, तर अशा या घटकांवरती पंधरा मार्कासाठी प्रश्न सी डी पी म्हणजेच <clears throat> या घटकावरती विचारले जातात. सी डी पी मध्ये बालविकास, त्यालाच आपण प्राथमिक शाळेतील बालक असं म्हणतो, या घटकावरती विचारले जातात. पुढचा घटक आहे घटक ब, समावेशक शिक्षणाची संकल्पना आणि विशेष गरजा असलेल्या बालकांचे आकलन. या ब घटकामध्ये समावेशक शिक्षणाची संकल्पना मांडलेली आहे. समावेशी शिक्षण म्हणजे काय, तर प्रत्येक मूल याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये सामावून घेण्यासाठी समावेशक शिक्षणाची संकल्पना मांडली जाते आणि प्रत्येक मुलाला विशेष गरजा असलेल्या मुलांना सुद्धा सर्वसाधारण मुलांमध्येच शिक्षण देण्याची संकल्पना मांडलेली आहे. यालाच समावेशक शिक्षण असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर पहिला जो घटक आहे वंचित व दुर्लक्षित पार्श्वभूमीतील शिकणाऱ्यांच्या गरजांकडे लक्ष देणे. काही वंचित घटक असतात समाजामध्ये, तर काही दुर्लक्षित असतात. वेगवेगळ्या पार्श्वभूमीतील घटक समाजामध्ये असतात, तर त्या विद्यार्थ्यांच्या गरजांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या घटकावरती आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी दुर्लक्षितसाठी पिछडे वर्ग ना, पिछडा वर्ग हा शब्दप्रयोग या ठिकाणी केलेला आहे. दुसरा आहे शिकण्यात अडचणी असलेली, अपंगत्व असलेली मुले यांची गरज समजून घेणे. ज्या विद्यार्थ्यांना शिकण्यामध्ये अडचणी येतात किंवा त्यांना अपंगत्व असेल, मग ते शारीरिक असेल, मानसिक असेल, कोणत्याही प्रकारचं अपंगत्व असेल, तर त्या मुलांची गरज समजून घेऊन त्यांना शिकण्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करणे, या घटकावरती आधारित काही प्रश्न आपल्याला विचारले जातात. तिसरा आहे प्रतिभावान, सर्जनशील व विशेष क्षमतेच्या शिकणाऱ्यांची गरज समजून घेणे. ठीक आहे, तर काही मुले विशेष गरजा असलेली असतात, ज्यांना शारीरिक अपंगत्व आपण म्हणू शकतो, मानसिक अपंगत्व, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात. तर त्या उलट काही जी मुलं असतात ती अतिशय प्रतिभावान असतात, अतिशय सर्जनशील असतात, मग त्यांच्या गरजा थोड्याशा वेगळ्या असतात, त्यांना वेगळ्या पद्धतीने शिकवणं गरजेचं असतं. म्हणून त्यांची गरज समजून घेऊन त्यांना शिक्षण देणं, या घटकावरती आधारित काही प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी प्रतिभावानसाठी प्रतिभाशाली हा शब्द विचार वापरला जातो आणि सर्जनशीलसाठी सृजनात्मक हा शब्द हिंदीमध्ये वापरला जातो. ठीक आहे, तर या टॉपिकवर आधारित समावेशक शिक्षण या टॉपिकवर आधारित पाच प्रश्न सी डी पी मध्ये विचारले जातात. ठीक आहे, पुढे पाहूया. क हा जो घटक आहे यावरती आधारित दहा प्रश्न विचारले जातात. क वरती आधारित दहा प्रश्न विचारले जातात. तर क कोणता आहे? अध्ययन व अध्यापन शास्त्र. ठीक आहे, तर यामध्ये पहिला पहा, पहिला घटक आहे मुले कशी विचार करतात व कशी शिकतात. शालेय यश मिळवण्यात मुले कशी व का अपयशी ठरतात. मुलांची विचार करण्याची पद्धत ती कशी आहे हे समजून घेणे, किंवा शाळेमध्ये यश प्राप्त करण्यामध्ये मुले कधी कधी अपयशी ठरतात त्यामागची कारणे शोधणे, या घटकावरती आधारित प्रश्न विचारले जातात. दुसरा घटक आहे अध्यापन व अध्ययनाच्या मूलभूत प्रक्रिया. अध्यापन अध्ययनाच्या कोणत्या मूलभूत प्रक्रिया आहेत? मुलांच्या शिकण्याच्या रणनीती, सामाजिक क्रिया म्हणून अध्ययन, अध्ययनाचा सामाजिक संदर्भ. अध्ययन अध्ययन प्रक्रियेमध्ये समाजाचाही संदर्भ घेतला जावा किंवा त्यांना शिकवताना समाजाशी त्यांच्या वातावरणाशी रिलेट करून शिकवलं जावं, म्हणून या घटकावरती आधारित काही प्रश्न आपल्याला विचारले जातात. तिसरा प्रश्न आहे, तिसरा घटक आहे समस्या सोडवणारे आणि वैज्ञानिक संशोधक म्हणून बालक. काही मुलं अशी असतात, काही विद्यार्थी असं असतात का ज्यांना समस्या सोडवणारे असं आपण संबोधू शकतो, म्हणजे अतिशय सर्जनशील, अतिशय उत्सुक असणारे हे बालक असतात. त्यांच्या वेगळ्या समस्या असतात किंवा त्यांच्या वेगळ्या गरजा असतात, त्या लक्षात घेऊन आपल्याला अध्यापन करणं गरजेचं असतं. या घटकावरती आधारित दहा प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये चौथा पुढचा टॉपिक आहे मुलांमधील अध्ययन विषयी पर्यायी संकल्पना. शिकण्याच्या प्रक्रियेत मुलांच्या चुका या महत्त्वाच्या टप्प्यांप्रमाणे समजून घेणे. जी मुलांची अध्ययनाची संकल्पना असते किंवा त्यांची जी अध्य शिकण्याची जी प्रक्रिया असते त्यामध्ये चुका ह्या ज्या होतात त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या महत्त्वाच्या टप्प्यांप्रमाणे समजून घेणे किंवा त्यांच्या चुका यांना चुका सारखं न पाहता त्यांना अध्ययनाची एक प्रक्रिया म्हणून समजून घेणे महत्त्वाचं असतं. या ठिकाणी पर्यायी या शब्दासाठी वैकल्पिक हा शब्द हिंदीमध्ये वापरला जातो, तर संकल्पनासाठी अवधारणा हा शब्द वापरला जातो, हे आपण पूर्वीच पाहिलं. तर चुकांसाठी त्रुटिया, त्रुटी हा शब्द वापरला जातो, तर टप्पा किंवा टप्प्या यांसाठी चरण हा शब्द वापरला जातो. पुढचा जो घटक आहे, पुढचा जो टॉपिक आहे तो आहे आकलन आणि भावना. त्या त्यांच्या आकलन आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांच्याशी संबंधित काही प्रश्न या घटकामध्ये विचारला जातात. या ठिकाणी आकलनासाठी संज्ञान हा शब्द वापरला जातो. सहावा घटक आहे प्रेरणा, प्रेरणा आणि अध्ययन. ठीक आहे. मुलांना अध्ययनासाठी अतिशय खूप जास्त प्रेरणेची गरज असते आणि त्या घटकावरती आधारित आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पुढचा घटक आहे सातवा, अध्ययनावर परिणाम करणारे घटक. तर अध्ययनावर कोणते घटक परिणाम करतात, त्यामध्ये काही वैयक्तिक घटक असू शकतात, काही परा पर्यावरणीय घटक घटक असू शकतात, तर काही सामाजिक घटक असू शकतात. या घटकांवर विचार करण्यासाठी आपल्याला काही प्रश्न या टॉपिकवरती विचारले जातात. तर असा जो हा अभ्यासक्रम आहे, एवढाच अभ्यासक्रम आहे सी डी पीमध्ये पेपर एक आणि पेपर दोन दोघांसाठी सुद्धा हाच सिलेबस आहे. तीस मार्क पेपर एक मध्ये विचारले जातात, तर तीस मार्क सी डी पीला या ठिकाणी पेपर दोन मध्ये सुद्धा राखून ठेवलेले आहेत. तर सी डी पीचे जर एवढ्या टॉपिकचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर आपल्याला तीस मार्क मिळवणं अतिशय सोयीचं सोपं ठरणार आहे. ठीक आहे, तर मुलांनो आपण भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.